घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारकीच्या रूपाने आपल्या सेवेची संधी द्या, मग खासदार काय म्हणजे काय हे आपणास दाखवून देतो, अशी साद भारतीय जनता पार्टी व महायुती यांच्यातर्फे सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून घोषित झालेले आमदार राम सातपुते यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या निवासस्थानी व जनसंपर्क कार्यालय मंगळवेढा इथे सदिच्छा भेट दिली असता उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना घातली आहे. गेल्या अनेक वर्षाच्या कालखंडामध्ये देशाच्या व राज्याच्या महत्त्वपूर्ण आणि सर्वोच्च पदावर सत्तेची फळे चाखणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसवाल्यांनी केवळ खुर्चीला चिकटून राहण्यामध्येच धन्यता मानली. अशा मंडळींना आपण सर्वांच्या आशीर्वादानंतर व पाठिंब्यांवर अनेक जोरदार टक्कर देण्यासाठी सज्ज असल्याचं आमदार सातपुते यांनी यावेळी बोलून दाखवले. यावेळी आमदार समाधान आवताडे, भारतीय जनता पार्टी जिल्हा संघटन सरचिटणीस शशिकांत चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे, भाजपा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष राजेंद्र सुरवसे, माजी व्हाईस चेअरमन अंबादास कुलकर्णी, माजी संचालक लक्ष्मण जगताप, सुरेश भाकरे, सचिन शिवशरण, बसवराज पाटील, रमेश भांजे, संतोष मोगले, दत्तात्रय जमदाडे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सुदर्शन यादव, बादलसिंह ठाकूर, सुनील डोके, युवराज शिंदे, सुनील रत्नपारखी, दिगंबर यादव, डॉक्टर शरद शिर्के, युवराज कोळी, चंद्रकांत जाधव, हरिभाऊ कोळी, जगन्नाथ रेवे, सचिन शिंदे, खंडू खंदारे, संजय माळी, सुशांत हजारे, अजित लेंडवे यांच्यासह पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते व विविध गावचे सरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, एक कार्यकर्ता निवडणूक लढतोय आणि कार्यकर्त्याच्या मागे तुमच्यासारख्या प्रमुख कार्यकर्त्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि मी दाखवतो तुम्हाला खासदार काय करू शकतो येत्या काळामध्ये.